अनुसूचित जाती जमाती आरक्षणात वर्गीकरणास न्यायालयाची मान्यता आणि राज्य सरकारला त्याचा अधिकार असल्याचा निर्णय दुर्दैवी असल्याचं प्रतिपादन दलित कोब्रा संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विवेक चव्हाण यांनी केलं आहे. पुनर्विचार याचिका दाखल करण्यासाठी प्रयत्न करू असंही यावेळी ते म्हणाले.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्समध्ये अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणामध्ये रिझर्वेशनमध्ये सब कॅटेगरी करायला राज्य शासनाला परवानगी देण्याचा निर्णय जाहीर केला, निर्णय दिला. हा निर्णय एस सी एस टी समुदायाच्या दृष्टीनं दुर्दैवाचा निर्णय आहे. दोन हजार चारमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणामध्ये सब कॅटेगरी करता येणार नाही अशा प्रकारचा निर्णय दिला होता, परंतु कालच्या निर्णयाने तो निर्णय बदलला गेला. हा निर्णय संविधानाच्या कसोटीवर तपासला गेला पाहिजे आणि मान्य सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय देताना राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने जे म्हणणं मांडलं त्या म्हणण्यामध्येच एस सी एस टी लोकांचं रिझर्वेशन संपवण्याच्या दृष्टिकोनातनं केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी सर्वोच्च न्यायालयासमोर म्हणणं मांडलं असं या निकालपत्रामध्ये दिसून येते. एस सी एस टी या निर्णयाने हे अनुसूचित जाती जमातीचे लोक त्यांच्या संविधानिक अधिकारासाठी एकजुटीने लढत होते. आता अनुसूचित जाती जमातीचे लोक हे आपापसामध्ये बांधताना आणि संघर्ष करताना दिसतील आणि यामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना संवैधानिक अधिकारासाठी संघटित होणं अवघड जाणार आहे आणि संवैधानिक अधिकार मिळवणं अवघड जाणार आहे. त्यामुळं हा जो निर्णय आहे हा दुर्दैवी निर्णय आहे आणि या निर्णयाचा पुनर्विचार करावा यासाठी देशातील सर्वच दलित संघटनांच्या प्रतिनिधींना चर्चा करून पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि एका जातीतले दोन चार लोक I S झाले किंवा I P S झाले किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली म्हणजे त्या जातीचं पुढारपण, ती जात पुढारलेली आहे किंवा ती जातीचा विकास झाला आहे असं जे म्हणणं आहे ते म्हणणं चुकीचं आहे. कारण एखाद्या जातीमध्ये I S आणि I P S अधिकारी झाले तरीसुद्धा या राज्यातील महार जातीचे लोक हजारो नाही तर या जातीचे जवळजवळ चाळीस लाख लोकांना स्वतःचं हक्काचं घर नाही, त्यांना हक्कावर काम नाही, पडेल ते काम करतात, मिळेल ते काम करतात आणि त्यावर गुजारण करतात. त्यामुळं महार जात असेल, चांभार जात असेल यांच्यासाठी हा निर्णय हा दुर्दैवी निर्णय आहे आणि हा निर्णयाचे पुनर्विचार करावा यासाठी आम्ही लवकरच सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्याच विचार याचिका दाखल करण्याचे प्रयत्न करतोय. तोपर्यंत अनुसूचित जाती जमातीच्या सर्वच लोकांनी आपली एकजूट कायम ठेवावी एवढंच मी आपल्याला आव्हान करतो. जय भीम.